अनेक लोकांनी माझं चिंतन करण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला, तोही अंथरुणा तळवटी दडे, येरू नेती नेती म्हणून बहुडे, सनकादिक वेडे पिशे झाले. अगोदर वेदाचं वर्णन केलंय, पायपा जाणवेचे नि बळे, कोणी वेदापासून असे आगळे, शेषाहुनी तोंडाळे बोलके आती, पण तो शेष शिनला झाल्या द्विसहस्र जिभा. म्हणून या लागी एकी हेळा तुझ, दाऊ आता वर्म निज, सर्व भूतांकुरे बीज विरुडत असे ते मी. हे सांगायचंय बरं का, त्याच्याकरता आवडा विस्तार केलाय. श्लोकातला पहिल्या श्लोकातला भाव या ओवीमध्ये आलाय. या लागी एकी हेळा तुझ, आता एकदाच एकदम तुला आता दाऊ आता वर्म निज, माझं वर्म तुला सांगून टाकतो. म्हणजे काय, अशी तुला विभूती सांगतो की ती विभूती सांगितल्यानंतर बाकी सगळ्या विभूती सांगितल्यासारखंच होईल. वर्माची विभूती मी तुला सांगतो, महत्त्वाची विभूती सांगतो, या विभूतीचं वर्म तुला मी सांगतो. आपलं वर्म तसं मी कोणाला सांगत नाही, पण तुला सांगतो, कारण तू आता ऐकण्याच्या तयारीमध्ये आहेस. काय आहे? सर्व भूतांकुरे बीज विरुडत असे ते मी. सर्व जी काही भूतं आहेत, सृष्टी आहे, प्राणीमात्र आहेत, त्या हे भूतं म्हणजे अंकुर आहेत. कशाला फुटलेले अंकुर आहेत? बीजाला फुटलेले अंकुर आहेत. हे अंकुरलेली सृष्टी, काही वृक्ष झालेले आहेत, काही अंकुरलेले आहेत, ही सगळी सृष्टी म्हणजे अंकुर आहे. आणि तो सगळा, हे सगळे अंकुर आहेत, हे ज्या बीजामुळे वाढतात, विरुळत असे ते मी. सर्व भूतांकुरे बीज विरुळत असे ते मी. मी बीज आहे आणि ते सर्व भूतांकुरे विरुळत असे. हां, सर्व भूत ही अंकुर आहेत आणि मी बीज आहे. कारण अंकुर कशाला फुटतो? बीजाला फुटतो. एखादं झाड उगवलं, ते पहिल्यांदा ते बीज असतं खाली, आधी बीज एकले आणि बीज अंकुरले, रोप वाढले. हां, आणि त्या मग त्याच्यापासून झाड तयार झालं. एका बीजा केला नाश, मग भोगिले कनिश. तर ते बीज आतमध्ये गेलं आणि त्याला मग खत पाणी सगळं मिळालं आणि त्याच्यातून अंकुर फुटला. अनेक ठिकाणी हे वर्णन केलं आहे बरं का पहिले ज्ञानोबारायांनी, मला वाटतं 15व्या अध्यायामध्ये सुद्धा
बीज जळाच्या जवळीकला
बीज जळाची जवळीकल आहे तेची शाखोपशाखी होये
तेची शाखो तैसे मज करणे आहे भूताचे हे.
तैसे मज करणे आहे भूतांचे हे. 15व्या अध्यायात सुद्धा सृष्टी कशी निर्माण झाली, त्याच्यात पहिला अंकुर कोणता, नंतर त्याला तीन शेण, त्या बीजाला पहिले दोन फुटतात, दोन पानं फुटतात, नंतर तीन होतात, मग ते वाढायला लागतं. कोणते कोणते ते सगळं देवाने सांगितलं आहे तिथे. पहिला महत्त्व, त्याच्यानंतर मग अहंकार, अहंकारानंतर पंचमहाभूत, पंचमहाभूतापासून सगळी सृष्टी. पण ह्या सगळ्यांचं बीज काय, हे झाले पुढचे अंकुर. पण झाड जे आहे संपूर्ण हे वास्तविक पाहता बीजाचाच विस्तार असतो. तुम्ही म्हणाल त्याच्यात पाणी आहे, खत आहे, हे सगळं आहे म्हणून ते वाढलंय. ते आहे निमित्त कारण, पण उपादान कारण बीज आहे. झाड म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून बीजच आहे, बीजाचाच विस्तार झाडाच्या रूपाने आहे. तसं या सृष्टीच्या रूपाने ही माझीच विभूती आहे. ह्या सगळ्या सृष्टीचं बीज कोण आहे? मी आहे. बरं, आता हे ध्यानाकरता विभूती सांगितली.
सविस्तर वटत्व जैसे
सविस्तर वटत्व जैसे बीज कणिके माझे असे,
बीज कणू वशे वटी जे.
बीज कणू असे वटी जेवी. संपूर्ण वटत्व त्या बीजामध्ये आहे आणि बीज त्या वटामध्ये आहे. तशी सृष्टीमध्ये परमात्मा आहे आणि परमात्म्यामध्ये सृष्टी आहे. मग हे ध्यानाकरता सांगितलंय. याचा अर्थ काय, ही सृष्टी पाहत असताना आपण ही सृष्टी न पाहता सृष्टीचं बीज असलेला परमात्मा पाहावा, हेच या सगळ्या संपूर्ण सांगण्याचं तात्पर्य आहे. म्हणून कशाकरता सांगितलं, म्हणून साने थोर न म्हणावे, ऊच नीच भाव सांडावे, एक मीच ऐसे मानावे वस्तू जाता ते.
या सगळ्या सृष्टीमध्ये काही लहान आहेत, काही मोठे आहेत, काही उच्च आहेत, काही नीच आहेत. उपाधीच्या दृष्टीने वेगवेगळे आपल्याला दिसतील. यांची नामेही अनाने अनारिसे वर्तने वेशही शिनाने आघवियाचे.
अनारिसे वर्तने वेशही शिनाने ऐसे देखून कीर्ती
ऐसे देखोनी किरटी भेद सुसेहन पोटी
भेद सुसे आनंद जन्माच्या पोटी नवलाशी निगो.
निघो. एकाचं चेहरा एकासारखा नाही, एकाचा रंग एकासारखा नाही, एकाचा आवाज एकासारखा नाही, एकाचा स्वभाव वेगवेगळा आहे. माणसात आहे, पशु वेगवेगळे आहेत, पक्षी वेगवेगळे आहेत, प्राणी वेगवेगळे आहेत. हा जरी आपल्याला भेद दिसत असला तरीसुद्धा या सृष्टीमध्ये आपण हे बाहेरचं न पाहता याचं बीज पाहायचं आहे. आणि म्हणून भगवान म्हणतात, कारण तू जर भेद बघितला तर काय, आत्ता ओवी सांगितले त्यांनी, हे सगळं पाहिल्यावर तुझ्या अंतःकरणात भेद निर्माण होईल. भेद सुसेहन पोटी, जन्माच्या कोटी, म्हणजे या संसारातून कोटी जन्म गेले तर तू बाहेर निघू शकत नाही भेद जर असेल तर.
जन्माच्या नवलाशी निगो.
आणि जर भेद सोडला तर आत्ताच तू मुक्त आहेस, कारण भेद हेच बंधन आहे ना. तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. म्हणून साने थोर न म्हणावे, हा लहान आहे हा मोठा आहे असं म्हणू नये. मग काय म्हणायचं? हा परमात्मा आहे. आता मगाच्या ओव्या, ब्रह्मादी पिपिलिकावरी
शेवटी मशे
शेवटी नाही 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 ब्रह्मादी पिपलिकावरी,
आधी ब्रह्मा करून म्हणून या परी ब्रह्मादी पिलिकावरी मी वाचून दुसरी गोष्टी नाही ऐसे जाणे जो साधे.
हां, म्हणून यापरी ब्रह्मादी पिपलिकावरी मी वाचोनी दुसरी गोठी नाही. हा मशकू हा गजू,
हा श्लोक हा
हा शोपचू हा द्विजू,
पहिलं
हा पहिले इतरू हा आत्मजू. हे सगळे भेद जे आहेत ज्ञानोबारायांनी तिथं सगळ्या जोड्या घेतलेल्या आहेत बघा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी, हा चांगला आहे, हा वाईट आहे, हा लहान आहे, हा मोठा आहे, हा उंच आहे, हा नीच आहे. व्यवहारामध्ये हे आपल्याला पाळावं लागतं, औपाधिक भेद म्हणतात याला. पण तात्विक दृष्टीने हा भेद जर ठेवला तर त्या ठिकाणी आपल्याला कधी समाधान मिळणार नाही.
मग हा मशिको हा गजू, हे हा श्वेतच हा द्विजू,
हा मशको हा गजू, हा शोपचू हा द्विजू,
पहिलं इतरू आत्मजू हे उरले केपा,
पहिलं इतरू हा हे उरले केपा,
हे उरले केपा, नातरी धेनु हे श्वान,
हा नातरी हे धेनू हे श्वान,
एक गुरु एक हीन,
एक गुरु एक हीन,
हे असो कैसे स्वप्न जागत.
हे असो कैसे स्वप्न जागत आहे. जागा झाला त्याला जसं स्वप्नातला भेद नसतो तसं ज्याला ज्ञान प्राप्त झालं त्याच्या दृष्टीने हे भेद नाही.
जैसा चेला तो
चैला तो अर्जुना म्हणे स्वप्नीची विचित्र सेना मीच झालो होतो ना निद्रावश.
असे म्हणावे सेना नाही.
म्हणून साने थोर न म्हणावे. आता लहान मोठा हा भेद ठेवू नकोस. ऐक हा उच नीच भाव सांडावे. ऊच नीच हे भाव आहेत, हे खूप श्रेष्ठ आहेत, हे खूप कनिष्ठ आहेत. श्रेष्ठांना पाहिलं की असं वाटतंय जाऊन भेटावं, आणि कनिष्ठाला पाहिलं की नको जरा जाऊ दे त्याला, अशा वृत्ती तयार होतात ना त्याच्यामुळे. आता आपल्याला ह्या वृत्तीच्या काय करायचं आहे, समवृत्ती तयार करायची. आणि समवृत्तीशिवाय रागद्वेषाची निवृत्ती नाही, रागद्वेषाची निवृत्ती झाल्याशिवाय सुखदुःखाची निवृत्ती नाही. म्हणून हे मनातले भाव सांडायचे. कदाचित आपल्याला व्यवहारात हे भेद ठेवावे लागतात, त्याशिवाय व्यवहार चालणार नाही. पण व्यवहार करत असताना सुद्धा हा भेद कल्पित आहे, मानलेला आहे, हा असं म्हटलं मानलं पाहिजे. आणि महात्मे असतात ते तर हे काय व्यवहार आणि परमार्थ एकच त्यांचा झालेला असतो. अहो मग त्या चिमण्या नुसत्या उडाल्या तरी तुकाराम महाराज म्हटले अवघी भूती साम्य आली, काय देखील म्याकय होती. सगळी भूतं समान आहेत असं मला कुठं अनुभव आलाय. पुढचं चरण काय, पांडुरंग कृपेचा. अजून मला पांडुरंग कृपेचा अनुभव आला नाही. का? कारण चिमण्या मी आल्यावर उडाल्या, आपण उडून लावतो ते जाऊ द्या, काही वाटत नाही आपल्याला. पण त्यांच्या दृष्टीने समानता निर्माण झालेली आहे.
मंबाजी बुवा मारत आहेत, पण मारताना सुद्धा त्यांना असं वाटतं हे देवाचीच लीला चालू आहे. आणि म्हणून साने थोर न म्हणावे, उच्च नीच भाव सांडावे, एक मीच ऐसे मानावे, वस्तू जाता ते. या सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या वस्तू आहेत, या सगळ्या वस्तूमध्ये मीच म्हणजे परमात्माच आहे असं काय करायचं, मानायचं आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा, हे सोपं आहे, पाठ आहे आपलं सगळ्यांचं. हो, बोलायला सोपं आहे, प्रवचन करायला सुद्धा सोपं आहे. आणि ते झालं की संपलं सगळं, त्याच्यासाठीच सगळं चाललंय. अभ्यास त्याच्यासाठीच करायचा आहे. हळूहळू होईल, पण सुरुवात तरी केली पाहिजे, माहिती तरी पाहिजे हे असं असं आहे. तरी यावरी साधारण ऐकपा अनिकही खून, तरी अर्जुना ते तू जाण विभूती माझी. पैसे खाली. तरी यावरी साधारण ऐकपा अनिकही खून, आणखीन तुला सोपी खून सांगतो आता. आता वर्म सांगितलं परत परत, कारण अर्जुन अजून भगवंताच्या समोर उभा राहिलेला आहे. अर्जुनाची इच्छा अजून ऐकायची दिसते. सगळं सांगितलं तरी बाबा विभूतीच सांगा, अजून विभूतीच सांगा. मग अर्जुन काय अजून समाधानी झालेले दिसले, म्हणले अजून ऐक मग बाबा थांब. बीज सांगितल्यानंतर आता पुढं सांगायचं शिल्लक राहत नाही काय, पण तरीसुद्धा अर्जुनाचा चेहरा अजून बाबा मी तुला आशिष विभूती सांगा म्हटलं, सगळ्या सांगा म्हटलं, आणि अजून हे 75च 74च झाल्या, अजून सांगतो ऐक. आता हे 7-5 प्रधाना म्हटलं, याच्या अगोदर 75 झाल्या का इथल्या पुढच्या धरून 75 झाल्या हो? मोजून बघा, मला सांगा उद्याच्या प्रवचनात. तरी यावरी साधारण आणि ऐकपा आणि काही खून, आणखीन एक तुला थोडंसं साधारण लक्षण सांगतो. काय आता हे तुम्ही जे सांगितलं अगोदरचं हे जरा अवघड आहे. देवाची विभूती ओळखणं सोपं आहे का? बीज सगळ्या सृष्टीतच देवाला बघायचं कठीण आहे का नाही? ते विभूती जी आहे ती असाधारण विभूती आहे, तसं मानणं थोडंसं अवघड आहे. सांगणं सोपं आहे, सांगितलं ना आपण, बोलणं सोपं आहे, ऐकणं सोपं आहे, पण देवा तुझी विभूती अशी साधारण विभूती मला लगेच पाहिलं की कळलं पाहिजे तुझी विभूती आहे, अशी एखादी साधारण विभूती सांगा. भगवान म्हणतात सांगतो. तर यावरी साधारण ऐकपा आणि काही खून, तरी अर्जुना ते तू जाण विभूती माझी. आणखीन एक तुला खून सांगतो, तिथं माझी विभूती आहे. कोणती खून भगवंतांनी सांगितली? पुढचा श्लोक बघा. यद्यद् विभूतिमत्सत्वम श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वम मम तेजोंश संभवम. यद्यत विभूतिमत्सत्वम, जे जे काही सत्व, सत्व म्हणजे वस्तू, प्राणी, व्यक्ती, त्या व्यक्ती कुठली व्यक्ती बघितली, प्राणी बघितला, वस्तू बघितलं आणि त्याच्यात जर तुम्हाला काहीतरी विशेष दिसलं, विभूतिवान दिसलं, ऐश्वर्याने ते युक्त दिसलं, भगवान परमात्मा म्हणतात ते यत यद विभूतिमत सत्वम किंवा श्रीमत ऊर्जितम एव वा, श्रीमत असेल म्हणजे जिथे जिथे तुम्हाला श्री दिसेल, श्री म्हणजे संपत्ती, मागे पण श्री विभूती सांगितली ना, कीर्ती श्री वाक्य नारी नाम. इथे पुन्हा एकदा सांगतात जिथे जिथे श्री म्हणजे लक्ष्मी दिसेल किंवा श्री म्हणजे शोभा, सुंदरता दिसेल किंवा ऊर्जितमेव वा, ते ऊर्ज त्याच्यामध्ये अर्ज धातू आहे, त्यात बल प्राणनयोः, जिथं विशेष बल दिसेल आपल्याला, काही विशेष उत्साह दिसेल, शारीरिक बल म्हणा, वाचिक बल म्हणा, मानसिक बल म्हणा दिसेल, तत् तत्तत् एव अवगच्छत्वम मम तेजोंश संभवम, ते ते जे आहे ते तू माझ्या तेजाचा अंश आहे, त्याच्यापासून ते निर्माण झालेलं आहे असं तू मान. काय काय? यद्यद विभूतिमत्सत्वम, विशेष काय आपल्याला दिसलं म्हणजे एखाद्याची विशेष बुद्धी दिसली. काय काय लोक जन्माला आल्याबरोबर त्याची विशेष बुद्धी आहे. भगवान शंकराचार्यांचं वर्णन करतात, लहानपणी सगळे वेद पाठ केले, असे काही विशेष बुद्धीची माणसं असतात.
काहींची बुद्धी अशी असते की त्यांना लहानपणी सगळं कळतं. बाळपणीच सर्वज्ञता, मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे,
ज्ञानाची पाठ सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा.
सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा, दशेची वाट न पाहता वैशेच्या गावा न येता सर्वज्ञता वरितायात.
तसे दशेचे वाट बाळपणी सर्वज्ञ.
लहान लहान मुलं एवढं वेद पाठ करतात, लहान लहान मुलं ज्ञानेश्वरी पाठ करतात, गाथा पाठ करतात, काहीतरी विशेष तिथं आहे. किंवा ऐश्वर्य काही लहानपणी दिसतं काहींच्या ठिकाणी. यद्यत विभूतिमत सत्व म्हटलेलं आहे. विभूत म्हणजे विशेष दिसतो, सामान्यपेक्षा काहीतरी वेगळं दिसतं त्याच्या ठिकाणी. बोलण्यात असेल, चालण्यात असेल, त्याच्या विचार करण्यात असेल, लहानपणीच वेगळेपणा दिसतो विशेष. किंवा विभूती शब्दाचा अर्थ आहे ऐश्वर्य. लहानपणी त्याला सगळं ऐश्वर्य प्राप्त झालेलं असतं. आणि भगवान पुढे म्हणतात श्रीमत म्हणजे श्रीने युक्त तो असतो, म्हणजे लक्ष्मी त्याच्याबरोबरच असते. कुठं जरी गेला तरी लक्ष्मी त्याला सोडत नाही. काही लक्ष्मी करता प्रयत्न करतात ती त्यांना मिळत नाही, आणि काही नको म्हणतात त्यांच्याकडे येते. एका माणसाने सगळ्याचा कंटाळा आला म्हणून संन्यास घेतला, आणि संन्यास घेतल्यानंतर ज्याच्याकडून संन्यास घेतला तो महंत मरण पावला आणि त्याला मठाधीश व्हावं लागलं. हे सगळा मठ सगळं त्याच्याकडं आलं. तो म्हणला संन्यास ह्याच्याकरता घेतला, हे मठ माझ्या गळ्यात कुठून पडला म्हणजे गंगेच्या किनारी गेला. तर गंगेमध्ये एक माणूस वाहत आला, तो आजारी होता, त्याला याने नीट केलं. तो फार श्रीमंत होता, तो म्हटला माझी सगळी संपत्ती तुला. म्हणजे हा संपत्ती नको म्हणतो आणि संपत्ती त्याच्या मागे लागते. समजायचं काय, देवाची विभूती काहीतरी आहे ते. यद्यत विभूतिमत सत्वम श्रीमत, श्रीने युक्त आणि ऊर्जितमेव वा, भगवान म्हणतात ऊर्जा दिसते तिथं काहीतरी. बोलण्याची ऊर्जा असेल, शारीरिक ऊर्जा, वाचिक ऊर्जा, मानसिक ऊर्जा. त्या हनुमंतरायाकडे जन्माला आल्याबरोबर कुठं गेले? सूर्यालाच धरायला गेले. ऊर्जा आहे की नाही?
अहो एवढं मोठं 100 योजन सागर आणि तो उल्लंघून गेले. सीतामातेचा शोध लावला. ऊर्जा, बुद्धी, गणपती बाप्पाकडे काय आहे? बुद्धी आहे. सगळ्या देवांना त्या ठिकाणी सुरुवातीला थोडंसं स्पर्धा निर्माण झाली. सगळे देव म्हणायला लागले आमची पूजा पहिली झाली पाहिजे. भगवान शंकरांनी सांगितलं की जो सगळ्यात पहिल्यांदा पृथ्वी प्रदक्षिणा करून येणार त्याची पहिली पूजा. मग भगवान गणपतींनी काय केलं? भगवान शंकर पार्वतीलाच प्रदक्षिणा केली. काही पुराणात असं लिहिलंय की ram नामाला प्रदक्षिणा केली. बुद्धी आहे. जिथे जिथे आपल्याला काही ऊर्जा दिसेल, शारीरिक म्हणा, वाचिक, काही काही वाणीमध्ये एखाद्याच्या एकदम ऊर्जा असते, त्याने म्हटलं की ते खरंच होतं. त्याने म्हटल्याबरोबर समोरच्या व्यक्ती परिणाम होतो. ही ऊर्जा कुठून आली? ही ऊर्जा आहे जिथं समजायचं तिथं काहीतरी विभूती देवाचं आहे. त्यांचं ऐकलं की माणसाच्या मनात बदलच होतो. त्यांनी म्हटलं की तसं होतंच, पण त्याच्याकरता काहीतरी मागे तप असतं बरं का. माझे या सत्यवादाचे तप, वाचिक आहे, मानसिक मानसिक ऊर्जा असते काहींच्याकडे. ते मनाने त्यांनी संकल्प केला या असं असं झालं पाहिजे, ते काहीच करत नाहीत. काही महात्मे नुसता संकल्प करतात, ते सगळं तसंच घडतं. आणि काही लोकांच्याकडे 100,000 माणसं करायला आहेत तरी ते काय होत नाही. आणि काही महात्म्यांनी नुसतं असं आपल्याला असं असं करायचं आहे म्हटलं की ते तसं तसं होतं. एवढं मोठं मंदिर बांधायचं, चाललं मंदिर लगेच सुरू, काही अडचण येत नाही. का? काहीतरी विभूतीचा अंश आहे. श्रीमत ऊर्जितमेव वा, म्हणून यद यद विभूतिमत सत्वम श्रीमद ऊर्जितमेव वा, भगवान म्हणतात तत्तदेवावगच्छत्वम मम तेजोंश संभवम. त्या ठिकाणी माझ्या तेजाचा अंश आहे, माझ्या तेजाच्या अंशापासून हे सगळं घडलंय असं तुम्ही माना. ज्ञानोबारायांनी एकच ओवी लिहिली आहे श्लोकावर, जेत जेत संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एके ठाया, ते ते जाण धनंजया अंश माझे. याचा विचार उद्या करू. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.